देशी गाईच्या शेणापासून बनवलेले साम्रानी धूप कप फायदे. देशी गाईच्या शेणापासून तयार केलेले हे सेंद्रिय धूप कप केवळ धार्मिक उपयोगासाठी नसून आरोग्यासाठी आणि वातावरणासाठीही अत्यंत लाभदायक आहेत. नैसर्गिक हवा शुद्धीकरण. हवेतील शुद्धता. या धुरामुळे हवेतील हानिकारक जंतू आणि दुर्गंधी नष्ट होते. ताजेतवाने वातावरण. बंद खोल्यांमधील कोंदट किंवा बासी वास दूर होऊन घर प्रसन्न वाटते. दोन. जंतुनाशक व कीटकनाशक. शेणातील नैसर्गिक गुणधर्मांमुळे डास, माशा आणि कीटकांचा प्रादुर्भाव कमी होतो. हा रासायनिक मच्छर कॉईलला एक सुरक्षित आणि नैसर्गिक पर्याय आहे. तीन. मानसिक व आध्यात्मिक लाभ. सकारात्मक ऊर्जा. घराण्यातील नकारात्मकता दूर होऊन सात्विक वातावरण निर्माण होते. मानसिक शांती. नैसर्गिक सुवासामुळे तणाव कमी होतो आणि ध्यान किंवा पूजेमध्ये मन एकाग्र होते. चार. आरोग्यासाठी सुरक्षित. बाजारातील कृत्रिम सुगंधी अगरबत्त्यांमध्ये विषारी रसायने असतात, जी फुफ्फुसांना हानी पोहोचवू शकतात. त्याऐवजी हे धूप कप श्वसन संस्थेसाठी तुलनेने सुरक्षित आहेत. यामुळे डोळ्यांची जळजळ किंवा घसा खवखवण्याचा त्रास कमी होतो. पाच. पर्यावरणपूरक आणि स्वदेशी. हे पूर्णपणे जैवविघटनशील, बायोडिग्रेडेबल असून पर्यावरणाला कोणतीही हानी पोचवत नाही.